आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली मिरज मतदारसंघातून पूरग्रस्तांसाठी मदत घेऊन 9 ट्रक रवाना. माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज मतदारसंघातून सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीचे साहित्य घेऊन 9 ट्रक रवाना करण्यात आलेत. यामध्ये जनावरांना चारा, औषधे, पूरग्रस्तांसाठी पिण्याचे पाणी, कपडे, तांदूळ, गहू, ज्वारी, बिस्किटे आणि ब्लँकेट साहित्य रवाना करण्यात आले आहे. यामध्ये तांदूळ 4.5 टन, ज्वारी 4.5 टन, पाण्याचे बॉक्स 1000, ब्लँकेट 1200, साखर 810 किलो, बिस्किट 175 बॉक्स, 3 लाख रुपये किमतीची औषधं, जनावरांच्या चाऱ्यासाठी 3 गाड्या ऊस, 1 गाडी मका, तसेच पूरग्रस्तांसाठी गोडे तेल, साबण, डाळ, कपडे, पोहे, रवा, आटा, मका, गूळ पेंड, मीठ आणि लहान मुलांची कपडे, साड्या, इतर 3 लाखाचे साहित्य पाठवण्यात आले.
आज सोलापूर जिल्ह्यातील करमाळा असो, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर हे तालुके ढगफुटीच्या कारणामुळे म्हणा किंवा एक संकट उभा राहिलं तिथं आणि मोठ्या प्रमाणात पाऊस तिथं पडला गेला आणि सगळी जनता, तिथले जनावरं, माता बहिणी, लहान मुलं हे अस्वस्थ झालेत. कुठेही जायला जागा नाही, घरामध्ये पाणी साचलेलं आहे, रस्त्यावर पाणी साठलेलं आहे. शेतकरी सगळा भयभीत झालेला आहे. शेतकऱ्याच्या शेतामधलं पीक गेलं, पण पिकाबरोबर त्याची जमिनी वाहून गेल्या. अशा परिस्थितीमध्ये आज माझ्या मतदारसंघातून या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर ज्या नदीला पूर आला त्यामुळे जे बाधित झाले असलेले हे सगळे शेतकरी असतील, सगळे जनता असेल, त्यांच्यासाठी जनावरांचा चारा, औषधे, पिण्याचे पाणी, कपडे, तांदूळ, गहू, ज्वारी, बिस्किटे, ब्लँकेट इत्यादी साहित्य आज 28/9/2025 आम्ही इथून पाठवत आहोत. त्याची संख्या जर बघितली तर ती संख्या तांदूळ 8 टन आहे, गहू 4.7 टन आहे, ज्वारी 4.50 टन आहे, पाणी 1020 बॉक्स आहेत, ब्लँकेट 1200 आहेत, 1200, साखर 880 किलो आहे, बिस्किट 175 बॉक्स आहेत, औषधे 3 लाखाचे आहेत. त्याबरोबर ह्या 3 गाड्या ऊसाच्या खाद्य चाललेलं आहे, 2 गाड्या, एक गाडी मक्याच्या खाद्य चाललेलं आहे आणि त्याबरोबर गोडे तेल, साबण, डाळ, कपडे, पोहे, रवा, आटा, मका, गुळपेंड इत्यादी साहित्य पण आम्ही ह्यामध्ये भरलेलं आहे. आणि लहान मुलांसाठी कपडे, साड्या व इतर कपडे हे 3 लाखाचे असं करून हे सगळं सामुग्री आम्ही 7 गाड्या आम्ही ॲक्सर 7 अक्षर 9 झाल्या, 9 गाड्या आम्ही ह्या आज आम्ही इथून पाठवतोय. आणि त्याच पद्धतीनं ह्या आपत्तीला आपल्या सगळ्यांचा हातभार लावण्यासाठी आम्ही निश्चित मदत केलेली आहे. मी प्रथमतः सर्व कार्यकर्त्यांचं, सगळं नेतेमंडळीचं, माझ्या मतदारसंघातल्या एक दिवसामध्ये एवढी सगळी यंत्रणा सगळी राबली आणि एक यंत्रणा राबवून पाऊस असताना देखील ऊस तोडणं, ऊस आणणं, बाकी सगळ्या गोष्टी जमा करणं माझ्या अपेक्षेपेक्षा बाहेर सगळे कार्यकर्ते इथं राबले. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना, सगळ्या नेतेमंडळींना मी प्रथमतः धन्यवाद देतो. निश्चित आपण केलेले हे सहकार्य वाया जाणार नाहीये, याचे आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहेत. त्यामुळं अशा आपत्तीग्रस्तांना मदत करणं हे पुण्याचा मार्ग असतो, त्या दृष्टीने आपण तो मार्ग केलेला आहे. याच्या अगोदर मी मुंबईत असताना ज्यावेळी मी व्हिडिओ बघितला, त्यावेळेला टीव्हीवर बातमी बघितली, त्यावेळी माझ्या बँकेतून, माझ्या स्वतःच्या अकाउंटमधून मी 10 लाख रुपये मुख्यमंत्री सहाय्य निधीला मी दिलेला आहे. त्याच्याबरोबर माझा एक महिन्याचा पगार पण मी त्यांना दिलेला आहे आणि त्याच्याबरोबर हे आता देखील ही यंत्रणा राबेल. आम्ही सोलापूरचे पालकमंत्री गोरेसाहेब असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष तिथं शशिकांत चव्हाण असतील, त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला कधी हाक मारा, एवढ्यानं सगळं भागत नसेल पण तरी परत आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत, गोरगरिबांच्या बरोबर आहोत. या पुरामध्ये जे आपत्तीग्रस्त झालेले आहेत सगळ्यांच्या बरोबर आम्ही एक मिरज तालुका तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि ही आम्ही केलेली थोडीशी सेवा ही आपण मानून घ्यावी आणि घ्यावी एवढी मात्र विनंती करतो. धन्यवाद.
आणि मराठवाड्यामध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. ती निर्माण झाल्यानंतर मिरज विधानसभेचे आमदार माजी मंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री निधीला तातडीनं स्वतःच्या व्यवसायातून 10 लाख रुपयाचा निधी मुख्यमंत्री फंडाला दिला, महिन्याचा पगारही दिला. सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातील मिरज तालुक्यातील कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि ज्या वेळेला सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर आला आणि त्यावेळेला महाराष्ट्र जसा मदतीला धावून आला, तसंच सांगली जिल्ह्यामध्ये प्रथमतः मिरज विधानसभा मतदारसंघातून मदत देण्याचे नियोजन सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयातून त्यांच्या मार्गदर्शनातून झालं आणि आज 9 गाड्या सोलापूर जिल्ह्याला रवाना होत आहेत. माणुसकीच्या भावनेतून गोरगरीब ज्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, जे शेतकरी उद्ध्वस्त झाले, ज्यांची गुरंढोरं उद्ध्वस्त झाली आहेत, अशा सगळ्यांना मदत करण्याच्या भूमिकेतून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून ही मदतीची पहिली फेरी आहे ही मिरज विधानसभा मतदारसंघातून आज सोलापूरला रवाना होती आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे यांनी यंत्रणा उभी केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये, ज्या ज्या वस्तीमध्ये, ज्या ज्या भागामध्ये मदत पाहिजे असेल त्या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन होतं आहे. आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर असेल, सातारा असेल, पुणे असेल, सांगली असेल, ह्याच्यातून मिरज विधानसभा मतदारसंघातून भरीव मदत आहे ती आज या ठिकाणी रवाना होती आहे. आणि ही रवाना झालेली मदत जी आहे ती त्या ठिकाणी जे पूरग्रस्तामुळे पीडित आहेत अशा लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होत आहे. त्याच पद्धतीनं आपले आमदार सुरेशभाऊ खाडे आणि या सगळ्यांनीच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून या पूरग्रस्त जे शेतकरी बांधव आहेत, जे नागरिक स्थलांतरित झालेत, त्यांच्यासाठी सुद्धा भरीव मदत देण्याचं नियोजन या ठिकाणी चालू आहे. त्यामुळं मिरज शहरातील सर्व ज्या कार्यकर्त्यांनी या मदत निधीमध्ये सहकार्य केलं त्या सगळ्यांचे भारतीय जनता पार्टी आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वतीनं मी आभार मानतो. मिरज विधानसभा मतदारसंघातून विशेष करून मोठ्या प्रमाणामध्ये मदत जाते आहे. मिरज शहर असेल, मिरज ग्रामीण तालुक्यातली सगळी गावं असतील, या सगळ्या माध्यमातून ही भरीव निधी आणि भरीव मदत आहे ती या ठिकाणी जाते आहे. भविष्यामध्ये सुद्धा एखाद दुसरा आणखीन लॉट जर का पाठवायला लागला तर भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण दुसरा लॉट आहे ती आपण या ठिकाणी पाठवणार आहोत. धन्यवाद. सर्व नागरिकांना विनंती आहे, या सगळ्या विषयामध्ये पूरग्रस्त हा जो विषय आहे या विषयाच्या अनुषंगानं मानवतेच्या भूमिकेतून आपण सगळ्यांनी आजपर्यंत सहकार्य केलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे, सुरेशभाऊ खाडेंचं घराणं हे वारकरी संप्रदायातले घराणं आहे आणि त्यामुळं ज्या ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा आपले आमदार सुरेशभाऊ खाडे पुढं होतात. आणि मिरज विधानसभा मतदारसंघातले जनता असेल, आपण सगळे वार्ताहर बंधू असाल, पत्रकार बंधू असाल, एकत्रितपणानं कोणत्याही येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीला आपण तोंड देतो. आपण कोरोना काळही बघितला आहे, आपला पुराचाही भाग बघितला आहे. या सगळ्या विषयामध्ये अग्रक्रमानं खाडेसाहेबांच्या माध्यमातून ही मदत होत असती. भविष्यात ही अशीच मदत आपल्याला जी लागेल ती करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून खाडेसाहेबांच्या वतीनं मिरजकर जनतेला मी विनंती करतो.
यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई भाऊ खाडे, सुशांत भाऊ खाडे, सौ स्वातीताई खाडे, सौ रसिकाताई खाडे, ज्येष्ठ नेते सुरेश भाऊ आवटी, ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे, सरपंच तानाजी पाटील, माजी नगरसेवक संदीप आवटी, नगरसेवक निरंजन आवटी, बाबासाहेब आळतेकर, मिरज शहर अध्यक्ष चैतन्य भोकरे, माजी महापौर संगीताताई खोत, युवती जिल्हा अध्यक्ष शोभाताई तोडकर, महिला शहराध्यक्ष अनिता हारगे, रुपाली देसाई, अनघा कुलकर्णी, साधना माळी, सौ लतिका शिंगणे आणि गायत्री सातपुते यांच्यासहित मिरज मतदारसंघातील नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.